घरादाराला धरुन बसनार काय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरुन बसनार काय, धन संपत्ती सोबत येणार नाय. जोवर आहे अंगात बळ तोवर तू सोसली कळ. जोवर आहे अंगात बळ तोवर तू सोसली कळ. अशी गर्वाने वागू नको माझी माय, अशी गर्वाने वागू नको माझी माय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरुन बसनार काय, घरादाराला धरुन बसनार काय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. कोणाचे घर कोणाचे दार लावून बसला जीवाला घोर. कोणाचे घर कोणाचे दार लावून बसला जीवाला घोर. मुखाने तू हरिनाम घेऊन पाय, मुखाने तू हरिनाम घेऊन पाय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरुन बसनार काय, घरादाराला धरुन बसनार काय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. कोणाचा बंगला कोणाची गाडी, कोणाची शेती न कोणाची वाडी. कोणाचा बंगला कोणाची गाडी, कोणाची शेती न कोणाची वाडी. हरिभजनात एक वेळा जाऊन पाय, हरिभजनात एक वेळा जाऊन पाय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरुन बसनार काय, घरादाराला धरुन बसनार काय. धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय. घरादाराला धरुन बसनार काय, धन संपत्ती सोबत येणार नाय, धन संपत्ती सोबत येणार नाय.